नमस्कार, welcome back to my channel Rasika's Foodlab. आज आपण बनवूया बॉइल्ड अंड्याची बुर्जी. सो त्यासाठी मी या पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे आणि ह्यात मी आलं लसूण मिरचीची पेस्ट ॲड करते. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यात आता मी 2 मोठे उभे चिरलेले कांदे ह्या प्रकारे चिरून घेतलेत, हे मी त्यात ॲड करते. आणि तेलावर मस्तपैकी आपण कांदा पण फ्राय करून घेऊया. छान कांदा यात मिक्स करून घ्यायचा आहे आणि कांदा सॉफ्ट होण्यासाठी यात मी फ्राय झाल्यावर हे थोडं मीठ घालणार आहे आणि हळद घालणार आहे. हे छान फ्राय करून घेऊ. आणि आता आपण मीठ घालून घेणार. मीठ घातलं, आता हळदही घालते आणि छान मिक्स करून परत आपण थोडं मिक्स करून हे झाकून ठेवूया कांदा शिजेपर्यंत एक 5 मिनटासाठी. आता बघूया. वाव, कांदा छान कॅरमलाइज झाला आणि छान शिजलाय. आपण ह्यात आता टमॅटो ॲड करणार आहोत. टमॅटो पण मी एक मोठा घेतलाय, हा उभा चिरूनच घेतलाय, हा ॲड करून घेते. ह्यालाही छान आपण या मसाल्यात मिक्स करून घेऊ आणि एक वाफ काढूया. छान मस्त मिक्स झालं आहे, तेल पण सुटलं आहे खाली. आता आपण काही मसाले ह्यात ॲड करून घेऊया. हे तुम्ही स्पॅट्युलाने किंवा ज्या चमचाने तुम्ही करता त्याने स्मॅश करून घेऊ शकता. यात आता मी हे लाल तिखट ॲड करते, हे पेपर पावडर आणि मी थोडंसं हे पावभाजी मसाला पण ॲड करते. हे मसाले मस्त याच्यात फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला ह्या वेळेला थोडं पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही थोडं गरम पाणी ह्यात ॲड करू शकता. छान मिक्स झालं आहे. आता मी हे 3 अंडी घेतलेली बॉईल करून, हे मी माझ्या हिशोबाने कट करून घेतलेत. तुम्हाला जेवढे पीसेस करायचे तेवढे तुम्ही पीसेस करू शकता. हे आपण मस्तपैकी ह्यात ॲड करून फ्राय करून घेऊ मसाल्यामध्ये. नेहमी नेहमी आपण बुर्जी करतो ते ही बॉइल्ड अंड्याची बुर्जी काहीतरी वेगळं आणि खूप टेस्टी बनते. हे मस्तपैकी याच्यात मिक्स करू आणि एक वाफ काढूया.
Yes, wow. आता कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ आणि गरम गरम चपातीबरोबर खाऊन घेऊया. चला मग सर्व करून घेऊया. बघा किती टेस्टी दिसते, मस्त. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जरूर ट्राय करा. नेहमी नेहमी आपण बुर्जी करतो, सो ही बॉइल्ड अंड्याची बुर्जी काहीतरी वेगळं आहे आणि टिफिनला, घरी खायला खूपच टेस्टी. नक्की ट्राय करून बघा. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की ट्राय करा. Yes, thank you.